नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी पाटवडी. पाटवडीची भाजी बनवणार आहे तिने आणि कमी सामग्रीमध्ये आणि मस्त. एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटर, थोडं थोडं खोबरा खीस, कोथिंबीर आणि बेसन. कांद्याला कापून घेऊया, याला भाजून घ्यायचं आणि मिक्सर पॉटमध्ये बारीक करायचं. हे ग्रेव्हीसाठी आहे. कांदा कापून झालेला आहे, त्याबरोबर आपण टमाटर कापून घेऊया. कांदा कापून झालेला आहे, टमाटर कापून झालेला आहे. तर आता आपण तेल गरम होऊ देऊया. हे थोडं तेल घातलेलं आहे, एक चम्मच, कारण कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा हे असा ब्राऊन कलर आलेला पाहिजे. त्याबरोबर थोडा खोबरा खीस होता ते पण घातलेला आहे कांद्यासोबत, कारण कांदा झालेला आहे. तर आपण त्याचमध्ये आपण टमाटर घालूया. सर्व एकत्र मसाले करून मिक्सर पॉट मधून काढून घ्यायचे आहे. काढून घेऊया. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातलेली आहे. कांदा, टमाटर, खोबरा खीस आणि कोथिंबीर. आता याला आपण मिक्सर पॉट मध्ये बारीक करून घे. हे आता बारीक झालेलं आहे बघा. तर हे आता साईडला ठेवूया. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, हे पॉट मध्ये घातलेलं आहे आपण. थोडी कोथिंबीर घातलेली आहे, अर्धा चम्मच लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, धने पावडर, कलरसाठी हळद, थोडं मिरची पावडर ग्रेव्ही मध्ये पडणार तर आपण थोडंच घालते आहे. चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चम्मच हिंग. याचा आपण डो बनवून घेऊया. छोटा डो बनवून रेडी आहे. आता आपण याला कव्हर करून ठेवूया थोडा वेळ. तोपर्यंत हे ठेवलेलं आहे, पाणी गरम होईपर्यंत आपण याची लोड बनवून घ्यायचं. लोड बनवून घेते आहे. बेसन लावून घेतलेला आहे, चिपकावा नाही म्हणून. जे आपण डो बनवलेला होता बेसनचा, तर याला असं लाटून घ्यायचं, कारण हे अशी पातळ करून घ्यायची. एवढी पातळ आली पाहिजे, एवढी मोठी आली पाहिजे, जास्त पातळ नाही आणि जास्त मोठी पण नाही.
आता हे चपातीसारखं गोल लाटून घेतलेलं आहे. याला आता आपण याची वडी पाडूया. तर वडी कशी पाडवाय पाडायची हे बघा, छोटी छोटी वडी पाडायची, कारण याची आपण भाजी बनवत आहे. वडी पाडून झालेली आहे, कापून घेतलेली आहे वडी आपण हे. आता आपण स्टीम करायला ठेवूया. तर पॉटला आपण तेल लावून घ्यायचं, कारण पाणी यामधलं गरम झालेलं आहे. या पॉटला आपण तेल लावून घेते आहे. बघा या पद्धतीने तेल लावायचं. ठेवून घेऊया याच्यावरती. जेवढ्या वड्या पाडलेल्या आहेत तेवढ्या पण अशा ठेवायच्या. कवर करून घेऊया. तोपर्यंत आपण आता ग्रेव्ही बनवून घ्यायची. यामध्ये तेल घालते आहे. हे आपली बेसनवडी मसाल्याची असते आणि ग्रेव्हीमध्ये असते, तर थोडं तेल जास्तच घालावं लागते. जिरा तडतडीत फुटला पाहिजे तोपर्यंत फुटू द्यायचा. लसण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे, त्याला मस्त होऊ द्यायचं थोडं. अद्रक लस कांदा आणि टमाटर जे बारीक केलेलं होतं, खोबरा किस, ते आपण यामध्ये घातलेलं आहे तेलामध्ये. तेलामध्ये होऊ द्यायचं, कारण याची ग्रेव्ही इतकी टेस्टी बनणार आणि घरगुती मसाला आहे. हे मसाले झालेले आहे, तेल वरती आलेलं आहे. यामध्ये आता हे एक चम्मच मिरची पावडर घालते आहे, कलरसाठी हळद, थोडा धने पावडर, थोडा जिरा पावडर, त्याला मिक्स करून घेऊया पूर्ण तेलामध्ये. एक चम्मच हिंग घातलेला आहे, त्याला पण असं मिक्स करून घेऊया. कोथिंबीर तेलामध्ये कोथिंबीरला पण द्यायचं. मसाले मस्त झालेले आपले. सर पॉटमध्ये आपण मसाले बारीक केले होते, त्याला धुवून घेतलेला आहे, ते पाणी घातलेलं आहे मी. ते तेवढी बनवायची. एवढी पातळ लागत असेल तर एवढी, नाही तर पुन्हा पाणी घालू शकता.
चवीनुसार मीठ घालूया. दोन मिनिटासाठी कव्हर करून ठेवूया ग्रेव्हीला. तर एक उकळी येईपर्यंत थांबायचं. आता आपली वडी झाली का ते बघूया. बघा, वडी झालेली आहे, मस्त झालेली आहे बघा. आता त्याला काढून घ्यायचं. वर काढून घेतलेलं आहे. दोन मिनिटं झालेले आहे. भाजी मस्त झालेली आहे. भाजीला काढून घेऊया. रेडी झालेली आहे भाजी आपली, पाटवडीची भाजी. भाजी रेडी झालेली आहे. नक्कीच माझा व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.